मळ्यातली काम भराभरा केली, जरा जरा पाऊल उचलत घरी आलो. आखरीतच म्हणायचं, थोरलं त्यांनी अजून उठलं नाही तर कोंबड्याच्या पहिल्या भागात उठायचं आणि आज गार झोप लागली या. नाना, ए, नाना ए!
ओरडू नकोस गजा.
हा.
अरे, मळ्यातली कामं उरकलीस का?
हो मालक, राम पारद उठलो, गोटा लोटला, शान पाणी केलं, दारा काढल्या, तात्या सामान्यांच्या डेअरीवर दूध घातलं, घरी आलो आणि माझी धंदलच उडाली हो. गडबड झाली नाना, गडबड.
अरे गजा, कसली गडबड झाली? का पिसाळलेलं कुत्रं पाठीमागे लागलं?
अहो नाही, माझी चढून पुढून वली, मागून पिवळी. अहो, लहानपणी म्हणजे एवढी झाली नव्हती ना, तेवढी आत्ता झाली. चढीनं पाक नक्षाच बदलला.
गप, मूर्ख लेकाचा बेअक्कल. नक्कीच रात्री जेवताना तू तळलेल्या मिरच्या खाल्ल्यास ना?
अगदी बरोबर नाना. तिथनं मी वड्यावर गेलो, कमरेला टावेल लावला, चडी काढली,
पुढं काय केलं?
पाण्यात खळा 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 धुतली. पाणी सुद्धा पिवळं जरा दिसायला लागलं व. तिथनं मी मळ्यात गेलो, दुसरी चेडी घालून तुमच्या पुढे हजर झालो बघा.
गप, मूर्ख लेकाचा. जा, आज जाऊन पोटा पाण्याचा शिदा शिजव, चहा पाणी नाश्ता कर.
हो हो, बनवतो की, स्वयंपाक बनवतो. चला जातो मी, जातो की.
लवकर जा आणि मला आंघोळीला पाणी काढ.
हो हो, काढतो.
चल निघ.
हो, जातो.
आभाळात जशी ढगाची कालवाकालवा होते, तसेच मनाच्या गाभाऱ्यात विचारांची कालवाकालवा होते. डोक्यातून एक विचार जातो ना जातो तोच डोक्यात दुसरा विचार उभा राहतो. रानोजीच्या भविष्याचा विचार केला असता डोक्यात विचारांचं नुसतं वादळ उडतंय, वादळ.
हो धनी, हो धनी, आंघोळ करून घेता ना वा, तोपर्यंत मी झाडलोट करतो.
बर ठीक आहे, मी आंघोळ करून घेतो, देवपूजा करतो, तोपर्यंत तू घरादारांवरती लक्ष ठेव.
हा, हो हो, ठेवतो.
शायला सकाळी झाडलं तरी कचरा, दुपारी झाडलं तरी कचरा आणि संध्याकाळी झाडलं तरी कचराच आहे. ही जोर आहे का धुळीचं मैदान का कचऱ्याचा डबा आहे? वाकून वाकून कंबारट मोडलं, पाक दुमत झालं या. पायाचं गोळ वर चढलं. माणसाचा जन्म म्हणजे कष्टाच्या कामाचा, आमच्यासारख्या गाड्याचं काम म्हणजे पाठीवर गाढवासारखं ओझ असल्या गत. अहो गाड्याला काम आणि बायला चुलीपासून सुटका नाही बरं का. चार पुस्तकं लागा शिकलो असतो तर त्या विश्वास रागात मास्तर झालो असतो, खुर्चीवर बसून पोरं शिकवली असती आणि त्या दीपका पंगत होम हीटरचा कार्यक्रम केला असतं. नुसत्या साड्या, अरे, साड्या. लागा जरा बस तू. हो, ती केळवाली ना केळवाली, तिला लय उशीर सांगितलंय मळ्यातून केळ घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. ती अजून आली नाही बरं का. आमच्या गाड्याला सकाळी आपल्या मालकाला रोज सकाळी पण केळ लागते ती केळ. पहिलवानानं काढलं ग त्याला. कधी त्या कुणास ठाव आता वाट बघायची हा, तर तिला वय हा. आल्या ना. लय बेकार आहे बरं का मी. तुला खूप किती गुण काढणार.